येत्या 14 फेब्रुवारीला राज्यात नव्हे तर देशात धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्यावर आधारित बहुचर्चित छावा हा चित्रपट रिलीज होणार आहे. या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराज हे लेझिम खेळत नृत्य करतानाचा एक भाग आहे आणि ट्रेलर रिलीज झाल्यापासून या भागावर प्रचंड आक्षेप घेतला गेला. काही संघटनांनी याविरोधात आंदोलन देखील सुरू केलं आहे आणि ते तीव्र करण्याचा देखील इशारा दिलेला आहे. पण या दृश्यावरून वातावरण चांगलंच तापत असताना दिसलं. विकी कौशलची प्रमुख भूमिका असलेला छावा हा चित्रपट सध्या सर्वत्र चर्चेत आहे. चित्रपटाच्या ट्रेलरचं सर्वांनीच अगदी भरभरून कौतुक देखील केलं, पण यामधल्या एका नृत्यावर राजकीय क्षेत्रातील काही मान्यवरांनी सुद्धा आपली तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. याशिवाय चित्रपटातील काही डायलॉग हे देखील अनेक लोकांना खटकलेले आहेत, त्यावर सुद्धा आक्षेप घेतला गेला. सिनेमॅटिक लिबर्टीचा वापर करून चुकीची माहिती किंवा चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न होत असल्याची टीका देखील आता करण्यात आलेली आहे. त्यावर राज्य सरकारने देखील आक्षेप घेतला होता आणि हा सगळा वाद होत असल्यामुळे आता या चित्रपटातील हा वादग्रस्त भाग काढून टाकण्यात आलेला आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. बहुचर्चित छावा या चित्रपटात छत्रपती श्री संभाजी महाराज हे लेझिम खेळत नृत्य करताना दाखवण्यात आलेला आहे. तसा एक भाग शूट करण्यात आला होता आणि याच गोष्टीमुळे यावर आक्षेप देखील घेतला जात आहे. तसंच काही हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा याविरोधात आंदोलन देखील सुरू केलेलं आहे. छत्रपती श्री संभाजी महाराजांचा अवमान केल्याबद्दल दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर आणि त्यांच्याबरोबर त्या चित्रपटाच्या निर्मात्यांवर कारवाई देखील करण्यात यावी अशी मागणी सुद्धा आता जोर धरू लागलेली आहे. यावर मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी आपली भूमिका मांडलेली होती. ते म्हणाले होते, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे धर्मरक्षक होते, स्वराज्यरक्षक होते. त्यांच्यावर आधारित चित्रपट बनणं ही आणि तो देशात एकाच वेळीच रिलीज होणं ही सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
छत्रपतींचा इतिहास हा केवळ देशाला नाही तर जगाला समजावा यासाठी असे प्रयत्न होणे हे आवश्यक आहे. मात्र या चित्रपटात काही आक्षेपार्ह दृश्य असल्याबाबत अनेकांनी आपली मतं व्यक्त केली होती. हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना आधी दाखवण्यात यावा, त्याशिवाय तो रिलीज करू नये अशी आमची भूमिका आहे, असं मत उदय सामंत यांनी माध्यमांशी म्हणताना म्हणाले. मी स्वतः काल निर्माते आणि दिग्दर्शक यांना फोन केला, त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यात सकारात्मक बाजू अशी आहे की जो वादग्रस्त भाग होता तो आता काढून टाकण्यात आलेला आहे. माजी खासदार छत्रपती श्री संभाजीराजे भोसले यांनी देखील आपलं राग व्यक्त केला होता. छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई हे एकत्र नृत्य करताना देखील दाखवलेलं आहे, तोही भाग काढून टाकण्यात यावा. तसंच यावर खासदार संभाजीराजे भोसले यांनीही काहीशी नाराजी व्यक्त केली होती. मात्र त्याचवेळी त्यांनी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं कौतुकही केलं. त्यासोबत त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर एवढा मोठा बिग बजेट असलेला चित्रपट काढला त्याबद्दल त्यांचं म्हणजे निर्मात्यांचं आणि दिग्दर्शक आणि त्यांच्या एकूण टीमचं मी कौतुक करतो, असंही छत्रपती संभाजीराजे म्हणाले. छावा या नावाने छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर चित्रपट येत आहे, ही आनंदाची बातमी आहे. त्यासोबत छत्रपती श्री संभाजी महाराजांचा इतिहास यातून नक्कीच पुढे यायला मदत होईल. चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची टीम मला येऊन भेटली होती. त्यांनी ट्रेलरची क्लिप मला दाखवली सुद्धा होती, पण मी त्यांना संपूर्ण चित्रपट दाखवण्याची मागणी केली होती. तसंच मी त्यांना काही इतिहासकार यांच्याशी संपर्क करून देणार होतो, जेणेकरून चित्रपटात एखादी चूक असेल तर ती वेळीच दुरुस्त करता येईल किंवा दुरुस्त करून घेता येईल. पण त्यांनी इतिहासकारांशी भेटण्यात काही इंटरेस्ट दाखवलेला नाही, अशी खंत देखील छत्रपती संभाजी महाराज यांनी व्यक्त केली. याचबरोबर छत्रपती उदयनराजे भोसले यांनी देखील जो वादग्रस्त भाग आहे त्यावर आपली नाराजी व्यक्त केली होती, आपला संताप व्यक्त केला होता. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.